MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 19. सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज सांगली जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात आला. यावेळी त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे नेते आमदार जयंत पाटील, शिवसेना ठाकरे गटचे नेते संजय राऊत, आमदार सुमनताई पाटील, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते आमदार विक्रम सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
ज्यांच्या उमेदवारी अर्जासाठी ही आपण भव्य अशी तप्त उन्हामध्ये मिरवणूक काढली, ते महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील. मारुती चौकामध्ये आपण सगळे जमलेलो आहोत. बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा आहे. उजव्या बाजूला प्रसिद्ध मंदिर आहे सांगलीचं. आणि मला खात्री आहे, जसं चंद्रहार पाटील यांनी सांगितलं की या चौकातून, या मारुती चौकातून अनेकांनी, अनेक पेलवानांनी कुस्ती बरोबर आपल्या राजकारणाचा डाव सुद्धा टाकला आणि यशस्वी झाला. त्याच मारुती चौकात महाविकास आघाडीचा पेलवान आज उभा आहे. मी सर्वप्रथम आभार मानतो जयंतराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. मी आभार मानतो सांगलीतले काँग्रेसचे नेते आमदार विक्रम सावंत, विश्वजित कदम या सगळ्यांनी आज या आजच्या या आपल्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमात सहभाग दाखवला. महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आहे, त्याच्यामुळे सांगलीमध्ये काही वेगळं घडेल हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. महाराष्ट्रातल्या 48 जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत.
महाराष्ट्रातल्या 48 जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये सांगली सुद्धा वरच्या क्रमांकावर आहे. सांगली ही क्रांतिकारकांची भूमी आहे. मगाशी नितीन बांबुळे पाटील आपण सांगितलं की सांगलीमध्ये स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी पडली. त्या काळात जेव्हा जेव्हा देश संकटात आला, देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं, तेव्हा तेव्हा सांगलीनं या राष्ट्राच्या रक्षणासाठी, स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मग वसंतराव दादा पाटील असतील, या भागातले किसनवीर असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, बापू लाड असतील, क्रांतीवीर नायकवाडी साहेब असतील, असे असंख्य क्रांतीवीर या मातीतून दिले. देशाशी बेमानी करणारा विचार या मातीमध्ये कधी रुजला नाही. आता सुद्धा या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे. सांगलीच्या क्रांतिकारकांनी जे स्वातंत्र्य मिळवलं ते स्वातंत्र्य धोक्यात आहे. काही लोक हे स्वातंत्र्य खतम करू इच्छित आहेत. अशा वेळेला या सांगलीला मागे राहता येणार नाही आणि म्हणून ही क्रांतीची मशाल सांगलीमध्ये पेटलेली आज आणि ती मशाल आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या हाती. अब की बार, अब की बार ये मोदी भी नहीं चलेगा. ही ईस्ट इंडिया कंपनी आहे. मोदी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे. ही मोदी आणि गुजरात लॉबी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे. त्यांना आपल्याला घालवायचं आहे आणि सुरुवात आपल्याला त्या क्रांतीची सांगलीतून करायची आहे. त्या तडीपारीची नोटीस आधी सांगलीत द्या. भाजपचा जो खासदार आहे ना त्याला. आज ही जनता त्या भाजपच्या खासदाराला तडीपारीची नोटीस आताच देते आहे. Get out. त्या करोनाच्या काळामध्ये आम्ही एक घोषणा द्यायला लावली, go corona go, go corona go. आता आपल्याला घोषणा द्यायची आहे, go Modi go, go Modi go आणि टाळ्या वाजवायच्या आहेत.
हा, नक्कीच ही आपण जबाबदारी घ्यायची आहे सगळ्यांनी. मीच बोलणार, दुसरं कोण बोलणार? अरे ईडी बीडी सगळं जाईल नंतर, काय काळजी करू नका तुम्ही. त्या ईडीच्या बापाला मी घाबरत नाही. चला, असे किती आले किती गेले. हा शिवसेनेचा पठ्ठ्या आहे, लक्षात घ्या. तेव्हा आपल्याला या सांगलीमध्ये ही लढाई जिंकायची आहे. काही लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करू इच्छित आहेत त्या मोदीला इकडे, त्यांची काळजी करायची नाही. जनता त्यांचा काय करायचं ते करेल. पण आम्हाला खात्री आहे ही लढाई एकास एकच होईल आणि त्या कुस्तीमध्ये आपला पेलवान विजयी होईल. काँग्रेस आपल्या बरोबर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या बरोबर आहे, समाजवादी पक्ष पार्टी आपल्या बरोबर आहे, कम्युनिस्ट पक्ष आपल्या बरोबर आहे, शेतकरी कामगार पक्ष आपल्या बरोबर आहे, आप पक्ष आपल्या बरोबर आहे आणि इतके सगळे पक्ष आपल्या बरोबर आहेत आणि जनता ही ताकद आमच्या बरोबर आहे. आता या तप्त उन्हात आपण फार काळ चालताय, उभे राहताय, मी आपला फार वेळ घेणार नाही. येऊन इथंच राहायचंय मला येऊन पुढले 15 दिवस. तेव्हा आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागायचं आहे. <laughs> जयंतराव बोलतील, त्यांना सांगली ती जास्त माहिती आहे, ते तज्ञ आहेत. पण हा शेतकऱ्याचा मुलगा पार्लमेंटला जाईल, दिल्लीत जाईल आणि सांगलीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवेल, लक्षात घ्या, संघर्ष करेल, कारण त्याच्या हातामध्ये शिवसेनेची मशाल आहे आणि मशाल कधी विझणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगलीमध्ये पहिल्यांदाच महाविकास आघाडी एकत्रित दिसते, काँग्रेस प्रचारात सहभागी झालेली आहे, काय सांगाल?
नाही, सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे, सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण पाहताय जयंतराव आहेत, अरुण लाड साहेब आहेत, काँग्रेसचे <clears throat> इकडले अध्यक्ष आमदार विक्रम सावंत साहेब आहेत, सुमनताई आहेत. तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते सगळे उपस्थित आहेत.
त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगलीत अत्यंत मजबूतीनं पुढे जाते. सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार 100%.
विश्वजित कदम दिसत नाहीयेत, त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय?
विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत. ते 1-2 दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील. ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत, याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडी सांगलीत काम करते आहे. आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, पण विशाल पाटील
मनोमिलन झालंय का म्हणायचं का? मनोमिलन झालंय का म्हणायचं का? जी रस्सीखेच 15 दिवस
यांची उमेदवारी कायम आहे राऊत साहेब.
मनोमिलन होण्याचा प्रश्न येतो कुठे? आम्ही एकत्रच आहोत ना, म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना.
नाही राऊत साहेब, पण विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे, काँग्रेस मनापासून सहभागी आहे का?
मग काँग्रेसनं जो आग्रह धरला होता जागेचा तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे.
हे बघा की महाराष्ट्रामधल्या 48 जागांवर तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती.
राऊत साहेब, राऊत साहेब सेंटर लोक.
आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतात. त्यात सांगली आहे आणि उरलेल्या 47 जागासुद्धा आहेत.
राऊत साहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी
विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहेत.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत.
कायम आहे.
त्यांनी अर्ज भरला आहे. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत ते, महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरुवात होत आहे. वक्तव्य करण्यात आलं होतं राणेंच्या संदर्भात, आज त्यांच्याकडून तुमच्या विरोधात आंदोलन करण्यात येते.
कोणाच्या विरोधात
नवनीत राणा यांचा जो उल्लेख केला काल
नवनीत राणांचा
काय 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 उल्लेख काय काय उल्लेख काय केला सांगा ना.
भाषणामध्ये, त्याचे पडसाद उमटत आहेत. भाजप महिला कार्यकर्त्या.
तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का? सांगलीवर बोला. मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो. मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको. मी 40 वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव. मी पत्रकार आहे, मी संपादक आहे. मला कोणी मराठी भाषा शिकवू नये.
राऊत साहेब, सिंधुदुर्गात एक आणखी सिंधुदुर्गात लढत जी होते आहे. राऊत साहेब, सिंधुदुर्गात नारायण राणे यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली आहे.
कोणाला?
आज ते उमेदवारी अर्ज भरतायत. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे असा सामना आपल्याला
हा
सामना पाहायला
सिंधुदुर्गात.
सामना होणारच नाही. हा सामना एकतर्फी आहे. कोकणामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात. नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत, आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाने आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपला एक दिवसाचाच दौरा आहे का मुक्काम आहे?
येत राहू.
नाही.
सेंटर सेंटर इकडे इकडे इकडे.
येत राहू. चला चला, जाऊ द्या आता आम्हाला.
रावसाहेब जरा इकडे इकडे.
काँग्रेस.
हा, तुमचं काय आहे? महाराष्ट्रातलं म्हणाल तर विदर्भातल्या जागांवर मतदान आहे. मी काल विदर्भात होतो. मला असं वाटतं की यावेळेला विदर्भ चमत्कार करेल. नागपूरसह वर्धा, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे आहे. हो, जयंतराव या.
माझं झालं, मगाशी भेटून आलो की वर.
रावसाहेब.
सावंत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.